हा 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 काय मॅच झाली आहे, काय मॅच झाली आहे. रोलर कोस्टरमध्ये बसल्यासारखी माझी भावना होतीये, कारण राजस्थान जिंकतंय का पंजाब जिंकतंय का पंजाब जिंकतंय का राजस्थान जिंकतंय, या सगळ्या गोष्टी शेवटच्या क्षणापर्यंत अशक्य ताणल्या गेलेल्या होत्या. तुम्ही बघा, काल आपण चर्चा करत होतो की बॉलर्सचं राज्य कधी संपणार आणि बॅट्समन कधी त्यांची कला दाखवणार. आजच्या सामन्यामध्ये ते बघायला मिळालं, कारण यशस्वी जयस्वालनी झकास Batting करून राजस्थान रॉयलला सुंदर सुरुवात करून दिलेली होती आणि त्यांचा नंतरचा फ्लो हा जबरदस्त चालू राहिला. जयस्वालचा अर्धशतक हुकलं, पण लिव्हिंगस्टोननी छान एक छोटीशी खेळी केली, सत्त्याण्णव मीटरची सिक्सर त्यांनी मारून दाखवली. आणि त्याच्यानंतर महिपाल लामरोर नावाचा एक खेळाडू आला, डावखुरा शैलीदार खेळाडू, एकवीस वर्षाच्या राजस्थानच्या छोट्याशा खेड्यातनं आलेला हा एकवीस वर्षाचा खेळाडू आणि त्याच्या बॅटमधनं जो आवाज निघत होता, आ हा हा, बघणारे अक्षरशः थक्क झाले. एक क्षण असं वाटत होतं की राजस्थानचा संघ दोनशेचा टप्पा अगदी सहजी पार करणार, परंतु अर्शदीप सिंग आणि मोहम्मद शमी यांनी सुंदर Bowling केली. अर्शदीप सिंगनी T ट्वेंटी सामन्यामध्ये पाच विकेट काढण्याची करामत करून दाखवली आणि त्याचमुळे राजस्थानचा डाव हा एकशे पंच्याऐंशी धावांवरती रोखला गेला. जेव्हा पंजाबची Batting चालू झाली त्यावेळेला रॉयल्सच्या संघाने पायावरती धोंडा पाडून घेतला. एका म्हणजे काला छोट्याशा कालावधीत त्यांनी के एल राहुलचे तीन झेल सोडले आणि त्यामुळे के एल राहुल आणि मयंक अगरवालनी एकशे वीस धावांची सलामी ही आपल्या संघाला करून दिली. वाटलं होतं की आता पंजाब हा सामना सहजी जिंकणार, कारण एकशे वीस धावांच्या सलामीनंतर सुद्धा मार्क्रम आणि पुरन यांनी तुफान फटकेबाजी केलेली होती. तुम्ही लक्षात घ्या, शेवटच्या दोन ओव्हरमध्ये पंजाब संघाला सात रन्स करायच्या होत्या फक्त, परंतु मुस्तफिजूरनी टाकलेली एकोणीसावी ओव्हर ही मला वाटतं खूप परिणामकारक होती, कारण त्या ओव्हरमध्ये त्यांनी फक्त चार धावा दिल्या. तरी शेवटच्या ओव्हरमध्ये विजय हाती घेणं हे अशक्य नव्हतं. आणि तुम्ही त्यावेळेला जर का Kartik Tyagi ची Bowling पाहिली असेल तर परत cricket मध्ये एकच गोष्ट समोरच्या संघाला हादरवते आणि ते म्हणजे समोरच्या बॉलरनी विकेट काढल्या. तर Kartik Tyagi नी दोन विकेट काढल्या आणि पंजाबचा खेळ खलास झाला, कारण शेवटच्या ओ शेवटच्या चेंडूवरती सुद्धा विजयाकरता लागणाऱ्या धावा पंजाब संघाला काढता आल्या नाहीत. राजस्थान रॉयलनी बहारदार दोन धावांचा विजय मिळवला आणि माझ्या मते हा सर्वात रंगलेला सामना हा या I P एलच्या उरलेल्या सामन्यांमधला सर्वात रंगतदार सामना ठरलेला आहे. मजा आलेली हा सामना बघताना. बॅट्समन आणि बॉलर्सनी दोघांनी आपलं कसब दाखवून दिलेलं आहे, त्यामुळे हा सामना संस्मरणीय झाला आहे, आपल्या सगळ्यांच्या लक्षात राहील. आणि याच्यामध्ये हिरो कोण होता हे तुम्ही मला सांगा. बॅट्समन हिरो होते का शेवटच्या क्षणी बॉलर्सनी बाजी मारून नेली? मला तर हा सामना खूप आवडलेला आहे, खूपच.
ही झाली गोष्ट पंजाब विरुद्ध राजस्थानच्या सामन्याची. आणि आता आठ संघापैकी बेत्रिक सहा संघ खेळून झालेले आहेत. उरलेले दोन संघ कोण आहेत? हैदराबादचा संघ आहे आणि त्याचबरोबर पूर्वार्धामध्ये ज्यांनी जबरदस्त कामगिरी करून दाखवली होती तो दिल्लीचा संघ आहे. यांचा सामना आता रंगणार आहे बुधवारच्या दिवशी आणि याच्यामध्ये लक्ष कोणावरती राहील तर मला वाटतं श्रेयस अय्यरच्या पुनरागमनावरती लक्ष राहील. दिल्ली कॅपिटल्सचा संघ हा सुंदर बांधला गेलेला संघ आहे, एक परिपूर्ण संघ तो वाटतोय आणि त्याच्यामध्ये Batting फायर पॉवर आहे ती अफलातून आहे. पृथ्वी शॉ, थोडासा ठेच लागलेला शिखर धवन, त्याच्यानंतर रिषभ पंत आणि त्याच्यानंतर येणारे श्रेयस अय्यर. मग मला सांगा की हे जर काही एवढे चार तगडे भारतीय फलंदाज आहेत जे फटकेबाजीसाठी प्रसिद्ध आहेत, तर त्यांना रोखण्यासाठी मला वाटतं रशीद खानला काहीतरी चमत्कारिक कामगिरी करून दाखवायला लागेल. दुसरीकडे बघायला गेलं तर थोडासा हैदराबाद संघालाही फटका बसला आहे, कारण जॉनी बेस्टो मला वाटतं खेळणार नाही आहे. वॉर्नर प तुफान फॉर्ममध्ये परत कधी येतो हे त्यांना बघायला लागेल, कारण गेल्या सीझनमध्ये त्याचा फॉर्म चांगला नव्हता. केदार जाधवला संधी मिळते का हे सुद्धा मला बघायला आवडेल. त्यामुळे या सगळ्या अर्थाने हैदराबाद विरुद्ध दिल्ली हा सामना सुद्धा रंगेल या बाबतीत अजिबात शंका नाही माझ्या मनामध्ये. तुम्हाला हा सामना बघायला आवडेल का? रशीद खानची Bowling बघायला तुम्हाला आवडेल का? आणि त्याचबरोबर मी जे दिल्लीच्या संघाचं सांगितलं, पहिले चार फलंदाज जर का भारतीय वंशाचे इतके तगडे असले तर त्यांना रोखण्यासाठी काय केलं पाहिजे? धावा रोखून चालत नाही, विकेट काढायला लागतात. बोलणं सोपं आणि करणं कठीण अशीच ही गोष्ट आहे. तुम्हाला काय वाटतं मला नक्की सांगा आणि त्याच्याकरता माझा यूट्यूब चॅनल, माझं फेसबुक पेज सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. तेव्हा I P एलचा हा हंगाम चालू आहे तोपर्यंत आपली ही धमाल चर्चा अशीच चालू राहणार आहे. तुमची मतं मला खूपच म्हणजे काय म्हणतात मजेदार वाटत आहेत ती सगळी वाचताना. कोण प्लस बोलत असतो, कोण मायनस, कोणाचा लाडका खेळाडू असतो, कोणाचा आवडता असतो, कोणाचा नावडता असतो, हे सगळं अभ्यासायला एक पत्रकार म्हणून मला खूप मज मजा येते. त्यामुळे हा संवाद असाच चालू ठेवूयात. फक्त त्याच्यासाठी फेसबुक पेज आणि यूट्यूबचं माझं लिंक जी आहे ती सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. धन्यवाद.